भगवद्गीतेमध्ये मानवतेचा संदेश देण्यात आला. कर्म हे सर्वात महत्त्वाचे असते. माणसाने कर्माच्या फळाची चिंता न करता आपले कार्य अखंडपणे करत राहावे, म्हणजे कर्माचे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, असे नांदेड येथील चिन्मय मिशनचे स्वामी प्रत्ययानंद सरस्वती यांनी सांगितले. सावेडी उपनगरात अहमदनगर चिन्मय मिशन तर्फे गीता पाठांतर स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना रोख बक्षिसे, प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी स्वामी प्रत्ययानंद सरस्वती, ह ब प विद्याताई हरदे, नगर शाखेचे अध्यक्ष दौलतराम घोरपडे, सचिव देवराम मोरे, खजिनदार रामचंद्र शिर्के, रावसाहेब निमसे, सुशीला वाघ, मनीषा पाठक, मंगला आष्टेकर आदी उपस्थित होते. या गीता पाठांतर स्पर्धेत जिल्ह्यातील अकरा शाळांमधील सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. भगवद्गीता अध्याय क्रमांक चार पाठांतरासाठी ठेवून नगरमधील अठरा विद्यार्थ्यांची जिल्हा पातळीवर निवड होऊन यामधील दहा विद्यार्थी नांदेड विभागीय पातळीवर बक्षीस पात्र ठरले. रुपये एकतीसशे, एकवीसशे आणि अकराशे असे इयत्तानुसार रोख बक्षिसे देण्यात आली.
च बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्त परन्तप। अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे।
Very good. तू पण म्हण रे, मोठ्यानी पण म्हणा.
मे त्वतिजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. श्रीभगवानुवाच. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया.
योगो प्रोक्त पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति.
व्हेरी गुड. हा बघ, म्हणले की नाही छान सगळे अध्याय. तुला वाचता पण येत नाही तरी पण म्हणलंय. हा तिचा भाऊ.
चतुर्थोऽध्यायः ज्ञानकर्मसन्न्यासयोगः. श्रीभगवानुवाच.
श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्। एवं परम्परा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो चतुर्थोऽध्यायः ज्ञानकर्मसन्न्यासयोगः। श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्। एवं परम्। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे ज्ञानकर्मसन्न्यासयोगो नाम चतुर्थोऽध्यायः.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.